हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो तुम्ही? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, पाहू शकता तुम्ही, मी पावशेर चिकन घेतलेलं आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे बघा. तर लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते. इथे मी कांदा घेतलेला आहे एक मोठा बारीक चिरून, एक टमाटा घेतलेला आहे बारीक चिरून छान, आणि लसूण घेतलेला आहे मी, लसणाच्या पाकळ्या ते चिरून घेतलेले आहेत. तर आपल्याला चिकनपासून एक छानशी रेसिपी मी तुम्हाला दाखवते करून, पाहू शकता आता बघा. तर आता आपण रेसिपी का वळूया, चला मग. पाहू शकता मैत्रिणींनो, मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई आपली छान मस्त गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे आहे. बघा, मी साधारण एक मोठी पळी तेल टाकलेलं आहे आणि तेल आपलं छान तापलं ना तर त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना लसूण टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, लसूण टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायच्यात, ती पण मी अशी कुस्करून घेतल्यात जरा, जेणेकरून त्याचा वास छान येतो. मग एक मोठा कांदा त्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, पाहू शकता तुम्ही. अगदी सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी बनवते, खूप झटपट होती, जास्त काही सामान लागत नाही ह्याला. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे कांदा आणि टमाटा आणि लसूण, दुसरं काही नाही लागत ह्याला. बघा कांदा पण आपला छान परतत आलेला आहे आता. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा टमाटा कट करून घेतलेला तो टाकून घ्यायचा आहे. हे छान परतून घ्यायचे. आपला टमाटा आणि कांदा एकदम सॉफ्ट झाला पाहिजे, त्याच्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. एक दोन मिनटं कांदा छान परतू द्या आपला. कांदा आणि टमाटा आपला बघा चांगला मऊ झालेला आहे, सॉफ्ट झाला आहे. तर त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे.
आणि हे छान हलवून घ्यायचे. आणि मी मसाले घेतलेत, अगदी थोडेच घेतलेले आहेत. कांदा मसाला घेतला आहे, मटण मसाला घेतला आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे, ती ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची. हे छान हलवून घ्यायचे बघा ह्या अशा पद्धतीने. आणि मी चिकन घेतलेलं, पावशेर चिकन आहे, हे छान धुवून घेतलेलं, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचे. आपल्याला डायरेक्ट करायचे हे, डायरेक्ट मी शिजायला टाकणार आहे कढईतच. हे छान हलवून घ्यायचे मस्त. आणि एक दोन मिनटं ह्याला झाकून ठेवायचे. आणि झाकणात पाणी आपण टाकून घ्यायचे झाकणात, म्हणजे आपलं खाली लागणार नाही चिकन, वाफेवर छान शिजन. बघूया आपण आपलं चिकन शिजलंय का म्हणून. हलवून घ्यायचे छान आपल्याला हे. बघा मी पाणी अजिबात टाकलेलं नाही, पण ह्याला पाणी छान सुटले, तर ह्या पाण्यावरच वाफेवर छान शिजणार आहे आपलं चिकन. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. छान छान माझ्या अशा रेसिपी पाहत जा आणि मला छान छान कमेंट करीत जा. आपण परत ह्याच्यावर झाकण ठेवून घेऊया, परत पाच मिनटं ठेवूया, पाच दहा मिनटं, आणि नंतर बघूया शिजलं आहे का आपलं चिकन. पाहूया आता आपली चिकनची भाजी झाली आहे का ती.
बघा चिकन पण छान शिजलेलं आहे. तर आपली भाजी झालेली आहे ही, छान ग्रेव्ही पण आली आहे मस्त बघा. तर आता ही आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया, गॅस बंद करूया. बघा मैत्रिणींनो, आपली भाजी चिकनची मस्त दिसते का नाही, कलर पण किती छान आलेला आहे बघा. आणि खूपच झटपट ही रेसिपी होती, टाईम लागत नाही. किती छान वाटते, असं वाटतं आत्ता खावा भाजी. कोणाला कोणाला आवडली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय.